राम राम भावांनो, welcome back to my new vlog. तर आज आपण चाललोय गुंठा बॅटरीला तीन नंबर साईड मारायला. सलग दोन दिवस आपण दोन साईड संपवलेले आहेत. आज आपल्याला तिसरी साईड पण संपवायची आहे. चला जाऊया आणि आज पण ते काम संपून येऊया, म्हणजे परत आपल्याला तिकडे काय फिरायची गरज नाही. चला. तर राम राम भावांनो, चुकलं वाटतं परत खा. तर फायनली भावांनो, आता आपण पोहोचलो आपल्या साईडवरती. तुम्हाला साईड दाखवतो, चला. इथं आपल्याला इन्व्हर्टर बसवायचा भावांनो, आणि वर solar अजून बसवले नाहीत फॅब्रिकेशनवाल्यांनी. त्यांना आणून सगळं ठेवले, पण काल वर चढवून गेले माकडांनी. ते कवा चढवतील कुणास ठाऊक. आपण वर जाऊन वरचा नजारा घेऊया. चला भावांनो, ही बघा आपली कालची साईट, काल पूर्ण केली आपण. आणि आज आपल्याला इथलं काम पूर्ण करायचं आहे कुठल्याही परिस्थितीत. कळलं का भावांनो? स्ट्रक्चर मारून तयार आहे, फक्त पॅनल लावून नाही, कसं व्हायचं. आणि आपल्याला आणि इथनं आपल्याला अर्थिंगच्या पायपा सोडायच्या भावांनो. आणि एलची काशी त्यांनी स्ट्रक्चर केलेलं आहे, पण स्ट्रक्चरवर मारून चालत नाही. इथे बिल्डिंगवाल्यांना माहित नाही, का माहित असेल तर लावले कोणास ठाऊक. आपण या बॅरला लावूया, म्हणजे वीज पडली की पाण्यानं जाईल. चला एवढा वरून घेऊ पडते. तर भावांनो, आपण ट्रंकिंग मारून घेतलेलं आहे आणि इन्व्हर्टर सुद्धा अडकून घेतलेला आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे पेळ आपलं काय ती वेल्डिंगवाले अजून आले नाहीत, त्यांच्यामुळे आज आम्हाला बहुतेक लेट होते. आणि सौरभ इथं पाण्या पाळण्यावर उतरणार आहे, तुम्ही बघू शकताय. इथनं आपल्याला तिकडं पलीकडं अर्थिंग काढायचं आहे. तर भावांनो, सौरभ आपला पाळण्यावर उतरलेला आहे मस्तपैकी. तर भावांनो, काम करता करता सौरभनं आपलं हातोडी खाली फेकलेलं आहे. ती पण एक सोडून दोन दोन हातोडे भावानं खाली फेकलेलं आहे. एका तर दांडाच मोडला आहे, हे बघा, एकाचा भावानं दांडा मोडलाय आणि त्याचा वरचा जो हातोडा मेन असतो पार्ट, तो त्या कचऱ्यात फेकलेला आहे तिकडं. आणि दुसरा हातोडा आपला तिथं दिसते का तुम्हाला बघा, त्याच्या पायापाशी तिथं पडलाय. आणि तिसरा हातोडा दिला भावाला. आता हातोडीची काही कमी नाही भावांनो आपल्याला, तीन माणसं आहे म्हणून आम्ही तीन तीन हातोडा ठेवतो जवळ, आणि एक मोठा पण ठेवलेला आहे कधी कधी.
अखंड बसणार का कट करायला लागतं.
लवकर मार आणि ते म्हणजे कचरा काढा आपला अर्थिंग काढा आता तेवढा बाबा हातोडी घेऊन ये. त्या हातोडीवर आपलं जीव आहे.
जाऊया की तर अर्थिंग काढायला सगळेच आहे.
नाही नाही, मी इथलं वरचा आवरणार आहे.
डेंजर लागलं नाही खाल्ले बघ.
अरे मी पण वरचं मी आवरणार आहे ना. इथं पॅनल लावून घेतो मी एकटा. तिने काही येत नाही पॅनल लावायला, आपणच लावून घेऊया आता. तसं पण जिमला झालेलं, माझी बॉडी तर बनवलं पॅनल उचलून उचलून. मी काय म्हणतो सौर्या, ती मागचा आहे की नाही त्याला ग्राइंडर मारूया. ती गोला आहे तर ते तिरकं ग्राइंडर मारूया.
हम्म.
काय म्हणतोस ना? ती लोहारवाल्याकडे देऊया, त्याला जरा चपट करून द्या म्हणायचं आहे की नाही. जाऊ दे आपले एक पन्नास रुपये, पन्नास रुपये मध्ये दिले की करून. हा का देणार नाही?
होत नाही ते. गरम करू लागतं जरा.
मग सगळंच गरम करू म्हणून फक्त हातोडी ते दांडा तेवढं जाळू नको म्हणायचं त्याला. अरे आता ती गाय आहे का म्हस आहे सांग मला. होय बरं, त्या गोट्यात गाय आहे का म्हस आहे? जर्सी गाय म्हणतात त्याला. शेतकरी असून तुला माहित नाही मला तर अवघड आहे तुझं. जर्सी गाय. चला भावना, आपण आपल्या कामाला लावूया. तर भावांनो, आपल्या साईडवर झालेला एक प्रॉब्लेम तो म्हणजे की आपल्या साईडवर अर्थिंग रॉड नाही आणि एल नाही, त्यामुळं काम काय होत नाही. तरी पण आम्ही काम केलेलं आहे. दाखवतो तुम्हाला काय काय काम केलेलं आहे. ही पाईपा आम्ही अर्थिंगच्या इथे घेतलेल्या आहेत. प्लस आणि मायनसचे पण केबल आम्ही टाकून ठेवलेले आहे. आता ही केबल आम्ही अशी सरळ खाली नेऊन इन्व्हर्टरपाशी जोडणार आहे. तिथं पण टाकलेले आहे. सौरभ तिने खाली काम करायला लागले. आज आम्ही नुसतं आमचं बिनकामात यायला पडा झालं का असं व्हायला भावांनो, कधी तर असं होतंच. राहुल दादाने तिकडे काम करायला लागत, सौरभ तिथं मागं आहे, तिने पण तिकडे पाईप मारून घेतलेला आहे पूर्ण. अजून इथं वर पण मारायला राहिलेलं आहे. तेवढं मशीनवर आल्यावर आपण मारून घेऊया. ह्या बघा सौरभ येत आहे आपला. चला एवढ्यावरून जाऊया आपण आता. तर भावांनो, पनवती अशी लागलेली आहे की लाईट पण गेलेली आहे, त्यामुळे आपलं काही काम होत नाही. चला जाऊया घरला. इथंपर्यंत झाले आपलं काम. इथल्या पायपा इथं पण लावून वरच्या या पायपा इकडं आणून घ्यायचं म्हणले तर लाईट पण गेल्या आणि एल्बो पण संपत आल्यात. चला चिक्कू आले आले.
पनवती हो पनवती.
सुबह सुबह दिखता है वो साला.
सकाळ सकाळी भावांनो आम्हाला एक जर माणूस दिसते, तो माणूस दिसला की आमचा दिवसच पण जाते. काय सांगायचं तुम्हाला सांगा. त्या माणसाचा चेहरा बघायचा नाही म्हणला तरी ऐकायला दिसतेच.
समझने वालों को इशारा कॉफी है.
हम्म समझने वाले को इशारा कॉपी है, कॉपी. चलो घर को चलते अब. ये पसारा पूरा गोळा करके जाते हैं. चलो. तर भावांनो आता आमचं काम झालेलं आहे, सगळं कचरा बिचरा काढलेला आहे. चला जाऊया आता आपण एक नवीन साईड बघायला. कसं आहे सगळं स्वच्छ केलं आपण आहे. काम फक्त क्वालिटीच करतोय आपण. सिद्धिविनायक इलेक्ट्रिकल नाव उगाच मोठं केलं नाही मी. चला तर भावांनो आपण काम सुट्टी करून आलेलो आपल्या मित्राच्या दुकानात. सौरभचं गॉगलचं सौरभचं गॉगल लूज झालाय. त्याला मला वाटतं त्याचं डोकं बारीक झालं, ऐकीन झालाय तो. बाप बिचारा आपल्या मित्राला पिडाय आलेला आहे.
एक शेवटचं दुकान धंदा झालं एक शेवटचं दुकान आपलं.
काय केले की टाईट होते ती? डोक्याला टेन्शन आल्यामुळे गॉगल तर लूज होत नाही ना.
काय नियोजन काय नियोजन काय पाठवलं असतं हा
भावाकडे स्टॉक लय आहे आपल्या
पाठवलं नाही मला, त्याचा फोन आला नाही.
मला होतं ते
स्टॉक.
संदीप पण आहे. व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ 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 बंद कर.
सौरभकडे पैसा ठीक. एक दोन मिनिटासाठी आपण व्हिडिओ बंद करणार आहे. छक्का दे जरा, छक्का गाठल्यावर.
तेराशे रुपयाला आहे, साडे तेराशे रुपये.
सौर्या एक गॉगल करू नको, दुसरा गॉगल. हो गॉगल हो त्यो
आपल्याला वाईट पाहिजे रे संध्याकाळचं पण.
म्हणजे संध्याकाळी दिसत नाही तुला.
अरे रांड्या चिलट जातात माहिती का नाही? रांड्यात तसं मला वाचन का सांगायला आलास? वृंदावन म्हणणार घरात त्याचं मी म्हणलं संध्याकाळी करतो, संध्याकाळी काय सांगू नका, तुमच्या सध्याला दिसत नाही म्हणलं.
बाराशे व्हॅट येते.
हम्म किती रुपयाला?
हो, प्रेस्टीजचं बाराशे watt induction cooker four K four K V.
बाराशे वॅट आहे.
बाराशे वॅट चालत नाही आपल्या ह्याच्यात.
फोर के जी होल्ट. हा चालते की सप्लाय जास्त लागते रे त्याला.